असं म्हणतात की स्वामींच्या दर्शनाला तुम्हाला यायचं आहे म्हणून तुम्ही येऊ शकत नाही, तर स्वामींनी तुम्हाला बोलवावं लागतं. आणि आज मला आणि माझ्या फॅमिलीला स्वामींकडून बोलावणं आलं होतं आणि त्यांच्याच इच्छेमुळे आज मी आणि माझी पूर्ण फॅमिली अक्कलकोटला पोहोचलो आहे. खरं तर आम्ही आजच्या दिवसाची सुरुवात ना पंढरपूरपासून केली होती आणि पंढरपूरचं दर्शन पहाटेच झालं, त्याच्यामुळं काही गर्दी नव्हती. पण इथे खूपच जास्त गर्दी आहे कारण दुपार झाली आहे. पण आता स्वामींचे दर्शन घ्यायचं म्हणल्यावरती काय गर्दी आणि काय लोकं. आमच्या रांगेची सुरुवातच स्वामींच्या छोट्या छोट्या मूर्त्यांच्या दर्शनापासून झाली. आणि तुम्हाला सांगू का, खरंच आज मी आयुष्यात पहिल्यांदाच अक्कलकोटला आले. आत्तापर्यंत कधी यायचा योगच नाही आला. इच्छा तर खूप होती या लहानपणापासून, पण कधी चान्सच नाही भेटला. पण ठीक आहे, त्या दर्शनाची रांग सुरू झाली तेव्हा गर्दी खूप जास्त होती, खूप जास्त. पण आता आत आल्यावर थोडंसं बरं वाटतंय कारण गर्दी कमी झाली. आत्तापर्यंत स्वामींचं मंदिर दिसलंच नाही बरं का आम्हाला. अजून आम्ही लाईनमध्येच आहे आणि आत्ताशी आम्ही मंदिराच्या थोडं थोडं जवळ जातोय. खरं तर हे सगळं सामान, स्वामींच्या मूर्त्या, भस्म, प्रसाद वगैरे हे सगळं पाहिल्यावरती इच्छा होत होती की काहीतरी घेऊन जावं, पण म्हटलं आधी दर्शन घ्यावं. ज्या कामासाठी आपण इकडं आलो आहे ना ते काम आधी पूर्ण करावं आणि बाकीचा मग बाकीचं सगळं. स्वामींच्या दर्शनाची ओढ हो, बाकी नाही काय. मग श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जाप करत करत स्वामींच्या मंदिरापाशी येऊन पोहोचलो. आणि हे जे तुम्हाला समोर दिसतंय ते स्वामींचं खरं मंदिर आहे. इकडं पण आम्हाला एंट्रीसाठी खूप जास्त स्ट्रगल करावा लागला कारण खूप थोडीशी जागा होती. पण जसं जसं मंदिर जवळ येत होतं, टी व्हीमध्ये स्वामींची मूर्ती दिसत होती, तसं तसं अजून छान वाटत होतं. आत्ताशी आम्ही स्वामी अक्कलकोटला येऊन पोहोचलो असं वाटत होतं. स्वामींच्या दरवाजाचं दर्शन घेतलं आणि मंदिरामध्ये जाऊन पोहोचलो. हे आहे स्वामींचं मंदिर आणि आतमधलं वातावरण इतकं छान होतं, खूप छान वाटत होतं. ह्या लोकांची अशी सिस्टम आहे की एका साईडला बायकांची लाईन, एका साईडला पुरुषांची लाईन, त्याच्यामुळे आमचे फॅमिली विभाजित झाले. पण हा ॲक्च्युअल मठ आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर वातावरण आहे. म्हणजे वरती त्यांनी असे काहीतरी डिझाईन केली आहे. भलेही गर्दी खूप जास्त आहे, सफोकेशन होतं आहे, पण सगळ्या वातावरणात स्वामींचा जप आहे, स्वामींचं नाव आहे, त्याच्यामुळं असं छान वाटतंय. आणि समोर जे दिसतंय ब्ल्यू ऑरेंज ह्याच्यामध्ये लिहिलेलं श्री स्वामी समर्थ, तिथं ॲक्च्युअल स्वामींची मूर्ती आहे आणि उजव्या साईडला वटवृक्ष पण आहे. तर ओढ खूप आहे सगळं पाहायची, पण हळूहळू टाईम द्यावा लागेल. आणि आता आम्ही हळूहळू हळू स्वामींच्या मूर्तीच्या जवळ पोहोचतोय आणि हा आनंद खरंच खूप वेगळा आहे. दरवाजाचा त्यांनी ग्रिल बंद केलं होतं आणि आम्हाला थांबायला सांगितलं होतं बाहेर वेट करायला, आणि दोनच सेकंदात ग्रिल उघडेल आणि आम्ही आत असू. हे बघा स्वामींची मूर्ती.
गाईज, आता आम्ही अक्कलकोटमध्ये शोधतोय अन्नछत्र मंडळ, जेवणाचं ठिकाण. हे बघा, इतकी गर्दी आहे आज अक्कलकोटमध्ये. असं वाटतंय की सगळीकडे लाईन. म्हणजे आम्ही तर नवीन आहे, आम्हाला काय मिळत असं नाही कुठून कुठं कसं जायचं काय. आणि आम्ही असं ऐकून आलोय, म्हणजे आम्ही आधीपासूनच प्रिपेअर करून आलोय स्वतःला की आम्हाला प्रसाद खायचा आहे म्हणून इकडे येऊन. म्हणून आम्ही आता शोधतोय प्रसादाचं, पण डिफिकल्ट आहे यार. म्हणजे इतकं अवघड नाहीये, पण आमच्यासाठी कदाचित थोडंसं अवघड आहे, कारण आम्ही पहिल्यांदाच आलोय आणि आम्ही पाच जणांपैकी अजून कोणच आलं नाही, पहिल्यांदाच आलोय. आता इथलं उपहारगृह नक्की कसं आहे काय कळलं नाही. तिकडे समोर एक अजिंक्य तारा उपहारगृह टू म्हणून दिसतंय एक. आयुष्यभर एवढी मोठी लाईन. मला नाही वाटत आमचे हे, मला नाही वाटत धनराज बोलेल की खाऊ येतं म्हणून. हं. लईच गर्दी आहे बघ. ही लाईन पूर्ण तुम्हाला ह्यात कॅमेऱ्यामध्ये किती दिसतंय माहित नाही. तिकडून लाईन आहे, लांबून लांबून पण फिरून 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 आल्या. तिकडं पण लाईन आहे,
चला.
लईच लाईन आहे. तर डायरेक्ट आता आम्ही चाललोय बाहेर जेवायला, कारण खरं प्रसादाचा आस्वाद घ्यायचा होता, पण आता असं वाटत नाही की होईल आपल्याच्यानं, कारण खूपच जास्त गर्दी आहे. आणि आम्ही अन्नछत्राकडे पण गेलो होतो, पण तिकडं पण खूप जास्त गर्दी असल्यामुळे आता आम्ही बाहेरच कुठेतरी हॉटेलमध्ये चाललोय जेवायला. अं, इकडं गाड्यांचं पार्किंग आहे. पार्किंगला आता आम्ही चाललोय आमची गाडी बघायला. अंदाज मी आमची फॅमिली पुढे आहे. काकांना दम निघायला वाटतं, काका लयच पटपट पटपट गाडी चालव, लय हॉर्न जोर जोरात वाजवतात यार. अगदीच अगदीच ऊन लागतंय, अगदीच लयच गरम होतंय. आणि आता गाडीत पण इतकं गरम होणार आहे ना, लय डेंजर काम झालं. जाऊ द्यात, पण कुठंतरी काहीतरी झळ सोसावी लागते. एकदम सगळं छान छान दर्शन झालं तर त्याला काय अर्थ आहे ना, थोडंसं कष्ट पण पाहिजे देवाच्या दारात येतोय म्हणजे. तर अशा प्रकारे आमची झाली स्वामी समर्थांची अं, ही ट्रिप. हे आमच्या घरातले रिक्षावाले दादांना विचारतायत नक्की कुठं कुठं कसं कसं काय जायचं, कारण आम्ही अजून सकाळपासून जेवलो नाहीये. आम्हाला जेवणाची काहीतरी सोय करावी लागेल, कुठेतरी जेवण करतो आणि मग डिसाईड करू की गाणगापूरला जायचंय का नाही. आम्हाला तर माझी तर खूप इच्छा आहे गाणगापूरला जायची, पण आता बघू हे काय म्हणतायत. एक बघा, अक्कलकोटला एक मूर्ती आहे अशी, म्हणजे स्वामींची उभी राहिलेली, आणि त्यांच्या शेजारी खूप लोक फोटोज काढतात. मला त्या मूर्तीला जायची, बघायची आणि तिथं फोटो काढायची इच्छा होती, पण अनफॉर्च्युनेटली अति गर्दी असल्यामुळं आणि घरातले सगळे त्रस्त झाल्यामुळं मला तिथं जायला भेटलं नाही. पण नेक्स्ट टाइम अक्कलकोटला टाइम काढून येईल आणि चांगलं दर्शन घेईल. यार, मला बघा आता लय ऊन येत होतं, मला व्हिडिओ शूट करायला लय त्रास होत होता. मला असं वाटतं लगेच दोनच मिनिटात सावली आली स्वामींचं बघा.